सारांश लेखन. नमस्कार, माझे नाव डॅश डॅश आहे. मी इयत्ता सहावीत शिकत आहे. मी आज खूप आनंद व माहिती देणारे पुस्तक वाचले. पुस्तकाचे नाव गांधी कथा असे आहे. मूळ पुस्तक उमाकांत शिंदे यांनी लिहिलेले आहे. या पुस्तकाचा मराठी अनुवाद युवराज मोहिते यांनी केलेला आहे. गांधीकथा हे एक अनुभवकथन करणारे पुस्तक आहे. उमाकांत जोशी यांनी त्यांचा महात्मा गांधीजी यांच्यासोबतचा अनुभव यात लिहिलेला आहे. पुस्तकाचे मुखपृष्ठ खूप गोंडस व प्रेमळ आहे. लहान मुलांवर जीव ओतणारे गांधीजी यात दिसून येतात. पुस्तकाच्या अंत्यपृष्ठावर गांधीजींचा माझं जीवन हाच माझा संदेश या ओळींना स्पष्ट केलेले आहे. महात्मा गांधीजी यांचे प्रेरक बालपण खूप छान आहे. या पुस्तकात गांधीजींचे बालपण, त्यांचा दक्षिण आफ्रिका प्रवास, भारतातील चळवळ आणि स्वातंत्र्यलढा इत्यादी महत्त्वाच्या घटना दाखविल्या आहे. मला या पुस्तकातील दक्षिण आफ्रिकेतील महात्मा गांधींचा रेल्वे प्रवास व घटना फार प्रेरणादायी वाटली. पंधरा रुपये किमतीचे हे पुस्तक सर्वांनी अवश्य वाचावे ही विनंती. धन्यवाद.
मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.